अकोला शहर व जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव तब्बल एक वर्षापासून कमी जास्त प्रमाणात जाणवत आहे. सन दोन हजार वीस यावर्षी बावीस मार्च पासून संपूर्ण भारतभर अचानक कोरोना आजाराच्या संसर्गाने लॉकडाऊन करण्यात आले. अकोला शहरात सुद्धा कडक लॉकडाऊनला सुरुवात झाली. स्थानिक शहर वाहतूक शाखेवर रस्त्यावरील संचारबंदी प्रभावीपणे राबविण्याची जबाबदारी असल्याने शहर वाहतूक शाखेचे सर्व कर्मचारी आपले कर्तव्य बजावण्यासाठी रस्त्यावर उभे राहिले. गृहिणी म्हणून काम करणाऱ्या महिला यांची घर सांभाळणे म्हणजे तारेवरची कसरत म्हणावी लागेल. ऐनवेळी वाहतूक शाखेच्या महिला अंमलदारांवर मोठी जबाबदारी येऊन पडली. संसारिक कुटुंब, लहान मुले, पती यांच्या जबाबदारीसह स्वतःला कोरोना आजारापासून वाचविण्याचे मोठे आवाहन या महिला वर्गापुढे उभे होते. अशातच घरी सहा महिन्याचे बाळ तसेच एक वर्षाची लहान मुले घरी ठेवून या महिला वर्गाने आपली सेवा बजावली. सद्यस्थितीत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अकोला शहर वाहतूक शाखेच्या महिला अंमलदार सेवा बजावीत कर्तव्यावर रुजू आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या महिला अंमलदारांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. एवढेच नव्हे तर त्यांना एक दिवसाची रजा देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शहर वाहतूक शाखेच्या महिला अंमलदार नीता संके, दीपाली नारनवरे, पूजा दांडगे, वैशाली रणवीर, अश्विनी माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
तर्फे आमच्या ट्रॅफिक ऑफिसने आज जो महिला दिनानिमित्त आमचा सत्कार केलेला आहे, त्याबद्दल आमच्या श्री माननीय गजानन शेळके सर यां यांचे खूप खूप आभार. सरांनी आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन करत राहतात नेहमीच व त्यांच्यामुळे आम्ही चौका चौकात उभे राहून ड्युट्या करू शकतो. आमच्या पोलीस विभागाने आम्हाला जे काही दिलेलं आहे ते आम्ही महिला असून तर सुद्धा काही पण करू शकतो, तयारी करू शकतो. स्ट्रॉंग केलेलं आहे आमच्या पोलीस विभागाने आणि आमच्याकडून जे योगदान होईल आमच्या पोलीस प्रशासनाला देण्यासाठी, त्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.